शिक्षणाची गंगोत्री तळागाळातील घटकांपर्यंत पोहोचवून शिक्षणाद्वारे स्वावलंबनाचा पाया भक्कम करणारे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती शिरोळ येथे उत्साहात साजरी झाली. येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्री पद्माराजे विद्यालय Junior College of Arts, Commerce, Science आणि व्यवसाय शिक्षण विभाग शिरोळ आणि सौ रुक्मिणी पांडुरंग माने रहिमतपूरकर कन्या माध्यमिक विद्यालय शिरोळ या रयत संकुलाच्या संयुक्त विद्यमानं पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती श्री पद्माराजे विद्यालय येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता पद्माराजे विद्यालयाचे प्राध्यापक सौ व श्री अरविंद नेरले यांच्या हस्ते कर्मवीर भाऊराव पाटील व त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील भैया, नारायण महात्मे, सल्लागार समिती सदस्य सुभाष माळी, GS Patil, Khanderao Herwade, Shri Gangadhar sir, Shri Gangdhar sir, माजी विद्यार्थी सचिन देशमुख तसेच श्री पद्माराजे विद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य सौ SM Patil, कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ VP Kamble, पर्यवेक्षक DP Kodolkar यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यानंतर प्राध्यापक अरविंद नेरले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या भव्य प्रतिमेचं रथपूजन करून प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं. प्रभात फेरीत झांज पथक, लेझिम, हलगी यासह कर्मवीर भाऊराव पाटील, लक्ष्मीबाई पाटील आणि राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या महामानवांची वेशभूषा केलेले विद्यार्थी, विविध गुणवैशिष्ट्ये, पोस्टर प्रदर्शन, कर्मवीर भाऊराव पाटील प्रतिमा व समाधी परिसर प्रतिकृती रथ, NCC RSPचे विद्यार्थी विशेष आकर्षण ठरलं. विद्यार्थ्यांनी चौका चौकात पथनाट्य, सौ रुक्मिणी पांडुरंग माने कन्याशाळा यांचे लेझिम, झांज पथक, दिंडी व टिपरी उत्कृष्टपणे सादरीकरण कार्यक्रमाद्वारे कर्मवीर भाऊराव पाटील यांना अभिवादन केलं. प्रभात फेरी शाळा परिसर, छत्रपती शिवाजी तख्त, बाजारपेठ, गावडे गल्ली, दत्तभोजन पात्र मंदिरमार्गे पुन्हा विद्यालयात परत आले. कार्यक्रमाच्या समारोपानंतर प्राध्यापक अरविंद नेरले यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांसाठी भोजन व्यवस्था केली होती. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनकार्याची प्रेरणा व समाजसेवेचं महत्त्व अधोरेखित झालं. त्याचबरोबर 29 सप्टेंबर रोजी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि हायकोर्टचे कोल्हापूर बेंचचे ॲडव्होकेट सुनील म्हाळुंगेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत गुणवंत विद्यार्थी पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला आहे. यावेळी शाळेचे गुरुकुल प्रमुख राजकुमार कोळके, NCC विभाग प्रमुख आनंदराव पुजारी, RSP प्रमुख अविनाश माने, अमित कल्याणकर, कला शिक्षक विनोदकुमार मगदूम, SM Mane, Naik Dabhade, VV Patil, Shri Kumbhar, RS Patil, Shri Suryavanshi, Wazir Gavandi, Sujit Kumbhar, Shri Trane sir तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी शिरोहून दिलीप कोळी.